पंधरा ऑगस्ट रोजी मिटमिटा येथे भव्य शालेय इमारतीचे भूमिपूजन पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. सध्या स्थितीत असलेली इमारत अतिक्रमणात जात असल्याने महानगरपालिका आयुक्तांच्या पुढाकारातून या इमारतीचे निर्माण होणार आहे. मिटमिटा येथे महानगरपालिकेची दहावीपर्यंतची शाळा असून या शाळेत जवळपास सातशे विद्यार्थी दहावीपर्यंत शिक्षण घेतात. तीस वर्ष जुनी शाळा मुख्य रस्त्यावर होती, त्यात ती शाळा अतिक्रमणामुळे तुटणार होती. ही गंभीर बाब लक्षात घेऊन महानगरपालिका आयुक्तांनी जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यांनी जुगल किशोर तापडे यांच्याकडे बोलणी करून एक एकर जागा उपलब्ध करून घेतली आणि बांधून देण्याची तयारी दर्शवली. तसेच बाजूला असलेली एक एकर जमीन शिसोदे कुटुंबियाची होती, त्यांनी सुद्धा ती जागा शाळेसाठी मोफत देऊन टाकली आहे. शाळेची भव्य इमारत उभी राहणार आहे. त्यात दहा खोल्या पहिल्या मजल्यावर आणि दहा खोल्या दुसऱ्या मजल्यावर असणार आहे. खेळायला मैदान उपलब्ध झाले, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आता समाधान व्यक्त केले. यावेळी महानगरपालिका उपायुक्त अंकुश पांढरे, सहआयुक्त रणजित पाटील, माजी महापौर नंदकुमार घोडेले, उपजिल्हा प्रमुख अंबादास मस्के, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक मुळे, माजी नगरसेवक सुभाष शेजवळ, जुगल किशोर तापडिया, पद्मजी तापडिया, मराठा शिक्षण संस्थेचे किशोर शिसोदे, तुषार शिसोदे, अक्षय शिसोदे, मुख्याध्यापक ननावरे, नुमान खान, शालेय समिती अध्यक्ष लक्ष्मण बनकर, हर्षदा शिरसाट, शाखा प्रमुख राहुल येल्दी, प्राध्यापक शिवाजी गायकवाड, वेदांत रत्न पारखे, किसन कनिसे, राहुल वाणी यांच्यासह शालेय विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जावेद शेख, एमसीएन न्यूज, दौलताबाद, छत्रपती संभाजीनगर.